नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. कृषी म्हणजे शेती हा देशाचा आर्थिक कणा आहे. मित्रांनो, आपल्या देशाला 140 कोटी लोकसंख्येला शेती किंवा कृषी हा एक लाभलेला किंवा मिळालेला एक मोठा स्तंभ आहे किंवा आधारस्तंभ म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण एवढ्या मोठ्या लोकांचं पूर्ण जीवनमान असेल किंवा त्यांना जगण्यासाठी जे लागणारं अन्न आहे ते निर्माण करण्याचं किंवा तयार करण्याचं सामर्थ्य हे शेतीमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये आहे. अशाच या शेतकऱ्याचं काही दिवसापासून त्याच्या आत्मसन्मानाला थोडंसं कुठंतरी धोका पोचवण्याचा विषय काय होत आहेत किंवा त्याचा आत्मसन्मान, आत्म जो सन्मान आहे त्याचा, त्याला कुठंतरी थोडंसं बाधित करण्याचा प्रयत्न होत आहे. मला एक सांगायचं आहे की आपल्या देशानं इंडस्ट्रियल एरियामध्ये कितीही प्रगती केली तर देशाच्या दृष्टीनं ते महत्त्वाचीच आहे, पण त्याबरोबर कृषी या क्षेत्राला तुम्ही कमी लेखून चालणार नाही. जर तुम्ही कृषीला कमी लेखत असाल तर त्याचे परिणाम हे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटपेक्षाही कृषीचे परिणाम वाईट होणार आहेत. मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या बाबतीत असे काही वक्तव्य येत आहेत, ते फार दुःखदायक आहे. शेतकऱ्यांना किंमत दिली जात नाही किंवा त्यांच्या आत्मसन्मानाला ठेस पोहोचवली जात आहे. काही वरिष्ठ नेते मंडळी असतील किंवा काही जाणकार असतील की ज्यांच्यावरती हा सगळा डोलारा, की ज्यांच्यावरती हा सगळं सांभाळायचं किंवा न्याय देण्यासाठी त्यांना सगळ्या गोष्टी राज्यघटनेनं बहाल केलेल्या आहेत. अशा ह्या राज्यघटनेनं बहाल केलेल्या लोकांनी काही थोडंसं चुकून असेल किंवा गैरसमजुतीतून असेल शेतकरी वर्गाला थोडंसं दुखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो चुकीचा आहे वास्तविक पाहता. शेतकऱ्याला दुखवणे, कारण तो कोणत्याच गोष्टीमध्ये लाचार नाही आहे किंवा देशाच्या विकासासाठी किंवा प्रगतीसाठी तो रात्रंदिवस झटत आहे. मित्रांनो, काही लोक चोर म्हणाले, काही लोक म्हणाले निष्क्रिय आहेत शेतकरी, काही लोक म्हणाले आम्ही सगळं करतो, तुम्ही काही करत नाही. असे काही प्रकार झाले. पण हे दुर्दैवानं व्हायला नाही पाहिजेत, कारण शेतकऱ्याला जोपर्यंत आपण आत्मसन्मान किंवा त्याला जो सन्मानपूर्वक वागणूक देत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची मनोधैर्य वाढणार नाही किंवा शेतकऱ्याला नेहमी जर कमी लेखत राहिलं तर त्यातून परिणाम हा वाईट होत जाणार आहे मित्रांनो. नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्ड च्या आकडेवारीनुसार मागील 10 वर्षात 1,12,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नापिकीला असेल, कर्जाला असेल, कंटाळून आत्महत्या केलेली आहे. एवढ्या आत्महत्या एका विशिष्ट वर्गामध्ये दुसऱ्या कोणत्याही वर्गामध्ये होत नसाव्यात असं माझं वैयक्तिक मत आहे. 2015 साली 12,000 पेक्षा जास्त लोकांनी आत्महत्या केली आणि 2023-24 अहवाल अजून त्यांनी काही प्रसिद्ध केलेला नाही. 5 जुलै 2025च्या लोकमतच्या पेपरमध्ये हा अहवाल त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. अधिवेशन चालू आहे मित्रांनो. अधिवेशनामध्ये धाराशिव जिल्ह्यातील एक आमदार आहेत कैलास पाटील म्हणून. मी सकाळी पाहत होतो त्यावेळेस मी त्यांनी काही गोष्टी विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये मान्य सभापती महोदयांच्या समोर त्यांनी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी झालेली आहे, धाराशिवमध्ये पवनचक्क्यांचं प्रकल्प आलेले आहेत. त्या प्रकल्पामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. तर त्या जमिनीचा मोबदला मिळावा किंवा ते प्रकल्प रद्द व्हावे की असे काही कारण, जसे मूलभूत अधिकार आहेत आपल्याला राज्यघटनेने दिलेले आहेत, तसे प्रॉपर्टी सांभाळणे किंवा प्रॉपर्टीचा पुरेपूर फायदा घेणं आणि तो मालक असल्याचं हे होणं हे सुद्धा मूलभूत अधिकार आहे इतकेच महत्त्वाचे आहेत. त्याला सेम राईट्स आहेत. तर त्या शेतकऱ्याला अक्षरशः तिथं त्याच्याच शेतामध्ये त्याला उसानं मारण्यात आलं मित्रांनो. ही फार दुःखद आणि दुःखदायी घटना आहे मित्रांनो. असं व्हायला नाही पाहिजे, कारण ज्याच्या जीवावरती, ज्या शेतीच्या जीवावरती किंवा ज्या ॲग्रिकल्चर जीवावरती भारत देश प्रगतीकडे चाललेला आहे. कारण प्रत्येक गोष्टीला रॉ मटेरियल असेल किंवा इतर कोणतंही असेल, साधे कपडे जरी असतील तर ते ॲग्रिकल्चर रॉ मटेरियलपासूनच तयार होतात. इंडस्ट्रियल एरियामध्ये सुद्धा ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स भरपूर, ॲग्रिकल्चरचे काही गोष्टी असतील ते लागतात. फक्त लोखंड वगैरे काय असेल अशाच गोष्टीमध्ये ॲग्रिकल्चरचा वापर जास्त होत नाही. पण मित्रांनो, इतर प्रत्येक ठिकाणी ॲग्रिकल्चरशिवाय पर्याय नाही. असं होत असताना ह्या शेतकऱ्याला सन्मान दिलाच जात नाही. त्यामुळं माझी एक अशी म्हणजे मला एक असं वाटायला लागलं की शेतकऱ्यानं इथून पुढं, हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा कारण सांगतो, की इथून पुढं शेतकऱ्यानं थोडंसं जागरूक व्हायला पाहिजे. आपली प्रगती शेतीबरोबरच अजून कुठल्या क्षेत्रातून होईल हे पण बघितलं पाहिजे. कारण वारंवार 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 शेतीला दुय्यम दर्जा दिला जातोय. शेतकऱ्याला नेहमी आत्मसन्मान दिला जात नाहीये, त्याच्यामुळे त्याची मानसिक खच्चीकरण होते. त्यामुळं आपण ज्यावेळेस आपली प्रगती करायचं किंवा आपल्या ह्याच्यासाठी आपण धडपडत असतो, तेव्हा शेतकरी बांधवांनी ॲग्रिकल्चर बरोबरच इतरही क्षेत्रामध्ये थोडंसं आता जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. आणि जोपर्यंत आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तोपर्यंत आपल्याला अशी किंमत दिली जाणार. तरीसुद्धा शेतकरी शांत आहे. भरपूर असे विषय आहेत, शक्तिपीठ महामार्गाचा पण आहे, ते पण आंदोलन चांगलं चाललेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत वाऱ्यावर न सोडता किंवा शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नये. तो शेतकरी आधीच शेतकरी फार गंभीर अडचणीत आहे. जो शेती करतो त्याला शेतीची अवस्था किंवा त्याची अवस्था माहीत असते. शेती न करणारे, पहिल्यापासूनच ते राजकारणात असणारे लोक असे भरपूर आहेत. अशांना काही गोष्टी कळणार नाहीत. जे काही लोक अशी त्यांचे मतं कसेही मांडतात हे चुकीचं आहे, कारण ह्या लोकांना संविधानिक पदावर बसवलेलं असते, तो सर्वांना न्याय देण्यासाठी बसवलेलं असते. काही चुका होतात पण त्या त्यांनी घेतलेल्या आहेत समजावून. परंतु शेतकरी बांधवांनी इथून पुढं कोणावरही अवलंबून न राहता शेतीबरोबरच इतर गोष्टी करून आपली आर्थिक स्थिती मजबूत करावी, जेणेकरून आपल्याला आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. हे शेतकऱ्यालाच करावं लागणार आहे किंवा शेती उद्योगालाच करावं लागणार आहे, कारण प्रत्येकाचं शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह आहे. साधं कोणाला लग्न जरी करायचं असेल शेतकऱ्याच्या मुलाला तरीसुद्धा शेती करतो म्हणून त्याचं लग्न होत नाही, पण त्याच्या पाठीमागं हा देशाच्या जनतेला अन्नधान्य पुरवतो किंवा देशाच्या जनतेचं पोट भरण्यासाठी हा दिवसभर राबतो किंवा मेहनत करतो, ही गोष्ट दिसत नाही. आणि ही गोष्ट ज्यावेळी शेतकरी थांबवेल किंवा तो स्वतःचा स्वतःचा पाहायला ज्यावेळी सुरुवात करेल ना, त्यावेळी देशातल्या लोकांना शेती आणि शेतकरी यांची किंमत खऱ्या अर्थाने समजून येईल. मित्रांनो, ह्या माझ्या भावना होत्या फक्त. मी सकाळी ते विधानसभेतलं व्हिडिओ पाहिला माननीय आमदार कैलास पाटलांचा, त्यावेळेस थोडंसं जाणवलं आणि ह्या बातम्या ज्या रोज येत आहेत त्या रोजचं पेपर वाचनमध्ये असल्यामुळं समजल्या. शेतकऱ्याच्या बाबतीत असं व्हायला नाही पाहिजे. कृषीप्रधान देश म्हणतो आपण. कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्यालाच किंमत नसेल तर त्या कृषीप्रधान म्हणण्यामध्ये काहीच तथ्य उरत नाही. म्हणून हा थोडंसं शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. जे कोणी व्हिडिओ ऐकत असतील हे फक्त माझं वैयक्तिक मत आहे. जे पण बातम्या न्यूजमध्ये किंवा पेपरमध्ये येत आहे सगळे गदारोळ पाहतोय, त्याच्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांनी पण आता थोडंसं हुशार झालं पाहिजे, जागरूक होऊन आपला आपला निर्णय आपण घेऊन आपली शेती असेल, आपली नोकरी, शेतीबरोबरच इतर जोडधंदे असतील हे केलं पाहिजे. मित्रांनो, दुसरा एक मुद्दा सांगायचा राहिला की शेतकऱ्यांना आता जोडधंदे असतील किंवा आपलंच प्रोडक्शन किंवा आपणच उत्पन्न केलेला माल आपण कसा विकू शकेल ह्याच्याकडे थोडंसं बघणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ सहज विचार आला म्हणून बनवलेला आहे. आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यामुळं कोणाची मन न दुखवता जे घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा थोडासा माझ्या मनात ज्या गोष्टी होत्या ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.